मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. हिवाळ्यामध्ये योगाचे, प्राणायामचे किंवा व्यायामाचे काय फायदे आहेत या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार. मी Santosh Shinde, yoga शिक्षक आहे. सुप्रभात योगा पुणे आणि Shivaji Vlog या आपल्या हक्काच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, मस्त गुलाबी थंडी पडते, गारवा अंगाला झोंबतोय आणि मग आपलं निरोगी शरीर कशा पद्धतीनं ठेवलं पाहिजे, काय केलं पाहिजे, सध्या तरी थंडीच्या काळामध्ये स्वतःच्या आरोग्याची कशी काळजी घेतली पाहिजे याबाबत हिवाळ्यात महत्वाचे जे काही योग प्रकार आहेत, योगाभ्यास आहेत, त्याच्यामुळे फायदे काय होतात, तुम्ही काय केलं पाहिजे या मुद्द्यावर मित्रांनो, मैत्रिणींनो, माता भगिनींनो आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवत चला आणि तुम्ही जर ऑनलाईन योगासाठी इच्छुक असाल तर नक्कीच ऑनलाईन योगासाठी संपर्क करा आणि या यूट्यूबवर सुद्धा ऑनलाईन योगा, लाईव्ह योगा होतो, परंतु तो सुद्धा तुम्ही जॉईन करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. योगामध्ये खरं तर तुमच्या श्वासावर, तुमच्या लवचिक शरीरासाठी, तुमची चांगली रक्ताभिसरण क्रिया व्यवस्थित सुरळीत राहण्यासाठी थंडीच्या काळात बरेच हातपाय दुखत असतात, या सगळ्यांवर रामबाण उपाय म्हणजे तुम्ही स्वतःसाठी 1 तास वेळ देणं. सकाळी एकदम सकाळच्या प्रहरी बाहेर थंडी वाजते आणि तुम्हाला घाम आला पाहिजे अशी शरीराची रचना ही तुम्ही आम्ही आपण करू शकतो. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता एकत्र येतोय तर हळूहळू जोडले जाऊया आणि फक्त आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण एक चांगले निरोगी आयुष्य जगण्यासाठी संकल्प करूया. तुमचं शरीर आणि तुमचा चेहरा हे जर दोघंही आनंदी असतील तर आयुष्य खूप सुंदर असतं. फक्त स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करणार आहे की हिवाळ्यामध्ये योगाचे फायदे काय आहेत. म्हणजे हिवाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो तुमच्या शरीराशी निगडीत आहे ती म्हणजे रक्त अभिसरण क्रिया सुधारते. मी अगोदर तुम्हाला फायदे सांगेन, नंतर कुठले प्रकार केले पाहिजेत हे सुद्धा सांगणार आहे. थंडीमध्ये आपला जो रक्त प्रवाह असतो तो मंदावतो.
आणि योगाच्या वेगळ्या वेगळ्या आसनांनी तो अजून चांगल्या पद्धतीने रक्ताभिसरण क्रिया आपल्या शरीराची सुरू होते. हा सध्या थंडीतला सगळ्यात महत्वाचा फायदा आहे. दुसरं म्हणजे आपलं शरीर लवचिक आणि ऊर्जावान ठेवण्यासाठी मदत होते. म्हणजे तुम्ही जर योग प्रकारामधली एक 10-20 प्रकार जर केले, म्हणजे एक तासाभरामध्ये तुम्ही तेवढे करू शकता. आणि तुम्ही जर आपल्यासोबत जॉईन झालात तर तुम्ही फक्त सांगेल तसं केलं तरी खूप चांगली गोष्ट आहे. परंतु जे शरीर आपलं कडक झालेलं असतं वयोमानानुसार, आपण लहानपणी थोडाफार कधी व्यायाम केलेला असतो, शाळेत कवायती कसरती केलेल्या, नंतर अजिबात नाही, नंतर काही दुखायला लागल्यानंतरच आपल्याला व्यायाम किंवा योग प्रकार वगैरे सुचतात. पण थंडीमध्ये या सगळ्या गोष्टी शरीर लवचिक आणि ऊर्जावान ठेवायचं असेल तर तुम्हाला स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण थंडीमुळे शरीर स्टीफ होतं, कडक होतं आणि योगामुळे स्नायू लवचिक राहतात आणि ते ऊर्जावान बनतं. तिसरा महत्वाचा प्रकार म्हणजे तुमचं थंडीपासून संरक्षण होतं. म्हणजे कुठले प्रकार केल्यानंतर थंडीपासून तुमचं संरक्षण होतं, तर Surya Namaskar, त्रिकोणासन, भुजंगासन यासारखी जी आसनं आहेत जे शरीराला ताण देतात. म्हणजे सूर्यनमस्कारमध्ये 13 Surya Namaskar, 15, 18, 21 पर्यंत हरकत नाही. समजा बेसिक जो पॅकेज आहे ते आपण 13 Surya Namaskar धरू, तेवढे जरी केले तरी तुमच्या शरीरासाठी इतके अत्यंत महत्वाचे आहेत, जे मी दररोज सकाळी 5:45 ते 7 या वेळेमध्ये लाईव्ह ऑनलाईन योगा घेतो किंवा प्रत्यक्ष आपल्या हॉलवर सुद्धा आपला योगा असतो सुंदर पद्धतीने, किंवा संध्याकाळी 5 वाजता सुद्धा 5 ते 6 असतो. तर त्या सूर्यनमस्कारामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी शरीरासाठी, त्रिकोणासन, भुजंगासन, आज मी अत्यंत सुंदर पद्धतीनं आमच्या ज्या महिला भगिनी येतात त्यांच्यासाठी घेतला, सगळ्या आनंदी होत्या. थंडीमध्ये फार महत्वाचं आहे. ज्या संयुक्त संवेदना असतात, जो आपला चौथा महत्वाचा मुद्दा आहे, आपले जॉईंट्स त्रास देत असतात किंवा वेगळ्याच वेदना होतात, गुडघे दुखतात, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, तर त्या सुद्धा कमी होतात. हिवाळ्यामध्ये गुडघेदुखी असेल किंवा गुडघ्याच्या समस्या असतील, योगामुळे हळूहळू त्या कमी होतील आणि माझा शब्द आहे की त्या संपूर्ण गुडघेदुखी सुद्धा निघून जाऊ शकते. त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा की स्ट्रेस, हा पाचवा महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या ताणतणावामुळे जो काही म्हणजे सतत आपण बर्डनाखाली असतो, सतत चेहऱ्यावर जाणवतं, पण चेहरा जर आनंदी असेल तर त्यासाठी काय करावं लागेल? तर तणाव कमी करण्यासाठी किंवा मन शांत ठेवण्यासाठी हिवाळ्यात मन सुस्त असतं, उदास असतं, त्वचा अशी रखरख सुद्धा असते. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला योगा प्रकार हे अत्यंत ऊर्जात्मक बनवतात. सुंदर प्रकाश पडतोय तर ते कवळं ऊन तुमच्या अंगावर असलं पाहिजे, तरच तुम्हाला शरीरामध्ये गोळ्या खाऊन तुम्हाला म्हणजे स्वतःसाठी काहीतरी करायची गरज नाही, आयतं मिळतंय तर ते ऊर्जावान बनण्यासाठी काय महत्वाचं आहे ते आपण केलं पाहिजे. हिवाळ्यात प्राणायामचे जे काही फायदे आहेत याबद्दल जर आपण बारीक थोडी चर्चा करू, ज्या गोष्टी दैनंदिन असतात. मी हा व्हिडिओ बनवतोय माझ्या सहित तुम्हाला सगळ्याला प्रत्येकाला या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. म्हणजे जे हिवाळ्यातले महत्वाचे जे फायदे आहेत त्याच्यावर जर विचार केला तर फुफ्फुसांची आपल्या कार्यक्षमता वाढते. आपलं हृदय असतं, जठर आहे, फुफ्फुस आहे, तर याची जी कार्यक्षमता आहे ती वाढण्यासाठी मदत होते. मग याच्यामध्ये कुठले प्रकार केले पाहिजेत? मग याच्यामध्ये प्राणायाम करावा लागेल फुफ्फुसाचा विषय असेल तर, मग Kapalbhati असेल, Anulom Vilom असेल, हे केल्याने तुमची जी श्वसन यंत्रणा आहे, नासिकेतून जो आपण श्वास घेतो आणि जो आपल्या श्वसन नलिकेतून आतमध्ये जातो, हृदयाकडे जातो, सगळीकडे आकुंचन प्रसरण आकुंचन प्रसरण ही जी कृती आहे ही कृती अत्यंत सुंदर पद्धतीनं त्या ठिकाणी होते. तर ती चांगली सुधारण्यासाठी फुफ्फुसांची कार्यक्षमता पंपिंग मशीन जोरात ठेवण्यासाठी तुम्हाला Kapalbhati अत्यंत उत्तम करता आली पाहिजे. कमीत कमी Kapalbhati 2 मिनिट तरी करावी, जास्तीत जास्त 5 मिनिट केली तर तुम्हाला सॅल्यूटच. तर त्याच्यामुळं तुमची क्रयशक्ती अजून चांगल्या पद्धतीने वाढते. Anulom Vilom प्राणायाम मधला सगळ्यात महत्वाचा आणि तुमचं शरीर ऑक्सिजन युक्त, हृदयावर तुमच्या अधिराज्य गाजवणं हे फक्त ऑक्सिजनचं काम आहे, म्हणून जास्तीत जास्त चांगला Anulom Vilom करणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे. याच्यातला दुसरा महत्वाचा प्रकार म्हणजे नेहमी आपल्याला हिवाळ्यामध्ये सर्दी असतो, खोकला असतो, दमा असतो, यापासून बचाव करता येऊ शकतो. या गोष्टी जाणवत असतात. नियमित प्राणायाम जर केला, श्वसन मार्ग तुमचा जर सुरळीत असेल, लाईन दोन्ही चॉकअप नसायला पाहिजेत, त्या जर व्यवस्थित असतील, स्वच्छ जर ठेवायच्या असतील तर प्राणायाम करा. ह्या जर स्वच्छ ठेवल्या, अन्न म्हणजे आपल्या श्वसन नलिका जर व्यवस्थित ठेवल्या तर सर्दी, खोकला, दमा यापासून तुम्ही लांब राहू शकता किंवा ते तुमच्या जवळ फिरकणार नाही आणि आपोआप तुमचं शरीर निरोगी राहतं. सगळ्यात महत्वाचं, शरीरातली जी ऑक्सिजन पातळी आहे प्राणायाममुळे अत्यंत चांगली सुधारते आणि योग प्रकारामुळे, कारण शरीर तुमचं लवचिक जर असेल तर ते तुमच्या शोषणामुळं तुम्ही ती क्रिया सतत करत असता आणि तोंड बंद असल्यामुळं पूर्ण ताण श्वासावर येतो, त्याच्यामुळे एकदम सुंदर तुमची श्वसन नलिका सुद्धा त्याच्यामुळे होते. थंड हवेमुळे ऑक्सिजन चं प्रमाण आपल्याला कमी जाणवतं, पण प्राणायाममुळे शरीरात पुरेसं ऑक्सिजन मिळाल्यामुळं ते शरीर अजून ऊर्जात्मक बनतं. मी नेहमी ऊर्जात्मक ऊर्जात्मक म्हणतो, ते पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला छान पद्धतीनं मिळते. सगळ्यात महत्वाचा पुढचा मुद्दा जो मगाशी पण मी सांगितला, ताण तणाव किंवा निद्रानाश याच्यावर जर उपाय करायचा असेल, ताण म्हणजे तणाव घालवायचा असेल, निद्रावर उपाय मिळवायचा असेल तर Bhramari pranayama आपण भुंग्यासारखा आवाज काढतो, कान बंद करतो, दोन्ही अंगठ्यांनी दोन्ही कान बंद करून जे आपण भ्रामरी करतो त्याच्यामधून सुद्धा तुमचं बऱ्यापैकी ताणतणाव कमी होतं, कारण मेंदूला छानपैकी ऑपरेशन होतं. नाडीशुद्धी प्राणायाम याच्यामुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं ताणतणावापासून त्या ठिकाणी शांतता मिळते. आणि सगळ्यात महत्वाचं की तुमचं मन प्रसन्न राहतं प्राणायाममुळं. सगळ्यात महत्वाचा पुढचा मुद्दा म्हणजे थंडीमुळं जे आपल्या आळस घुसतो, सुस्ती असते, ती जर दूर करायची असेल तर प्राणायाममुळे शरीरात आपोआप ऊर्जात्मक शरीर बनल्यानंतर मन प्रसन्न राहतं. मी नेहमी आमच्या तास दीड तासामध्ये नेहमी सांगतो, काही करा, चेहरा आनंदी ठेवा, विचार आनंदी होतील, मग मन सुद्धा आणि शरीर सुद्धा आनंदी आणि आपोआप प्रसन्न वाटायला लागतं. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कराव्या लागतील. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही दिवसभरामध्ये, अर्थात मी दिवसभर म्हणणारच नाही, दिवसभर आपण आपल्या कामामध्ये असतो वेगळ्या वेगळ्या गोष्टी. सकाळी जर तुम्ही 5 वाजता उठलात, समजा 5:30 वाजता तयार झालात आणि 5:45 ते 7 वाजेपर्यंत स्वतःसाठी 1-1.25 तास द्या, बघा किती सुंदर वाटतं. सकाळचा तो तुमचा 1 तासभराचा वेळ तुमचं आयुष्य हे वाढण्यासाठी मदत होईल. आणि जर सकाळी तुम्हाला मुलांच्या शाळा असतात, बऱ्याच महिला भगिनींना शाळेच्या मुलांच्या त्या धावपळीची, गडबडीची, डब्याची वगैरे त्याला शाळेत गाडीत बसवण्याची धडपड असते, हरकत नाही, थंडी दिवसभर असते किंवा वर्षभर आपल्याला ही कृती करायची. तुम्ही 5 ते 6 करा. फक्त जेवणाचं योगाच्या अगोदर 3-4 तास अगोदर तुमचं जेवण झालं पाहिजे. समजा 5 तास योगा, 5 वाजता योगा करायचा असेल तर तुम्ही साधारणतः 12:30-1 वाजता जेवण केलं म्हणजे 2-4 तासात पचनक्रिया होते आणि पोटाचे पाठीचे व्यायाम व्यवस्थित होतात. तुम्ही ऑनलाईन जर योगा जॉईन केला, ठीक आहे, काय असेल ते चर्चा करू, परंतु ते जर समजा केलं तरी तुम्ही घरी तुमच्या घरात बसून सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, माझी भाषा तुमच्यापर्यंत पोहोचते, तुम्ही कुठलंही असू द्या, परंतु तुम्ही जर स्वतःसाठी तुमच्या टेरेसवर, घरामध्ये, स्वतंत्र रूममध्ये किंवा पटांगणामध्ये, चांगली गोष्ट आहे जर तुमच्याकडं थोडं गार्डन सारखं थोडं समोर रिकामी जागा असेल पहाटे तिथंही करू शकता, कुठेही करा, परंतु उत्तम निरोगी ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि आपल्या हृदयावर अधिराज्य हे ऑक्सिजन, आपला श्वास त्या ठिकाणी शुद्ध पद्धतीनं तो गाजवतो, तो अबाधित ठेवला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर परत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या आसपासची पाहुणे रावळे, आपल्या बिल्डिंग मधले परिसरातली लोक आपल्यामुळे जर ते आनंदी राहत असतील, निरोगी राहत असतील, तुमच्यामुळे त्यांच्यात बदल होत असतील, तर काय हरकत आहे, त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना संपर्कात राहायला सांगा. तुम्ही जर Dhankawadi परिसरात असाल तर प्रत्यक्ष आपण योग वर्गावरच भेटू किंवा ऑनलाईन पद्धतीने असेल, कशाही पद्धतीने असू द्या, पण स्वतःची काळजी घेऊया. धन्यवाद. थंडीचे दिवस आहेत, मस्त गुलाबी थंडी आहे, चांगला सकारात्मक त्याचा लाभ घेऊया, फायदा घेऊया. बघा कसं मस्त सुंदर दिवस जातो. धन्यवाद.